नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या व्हॉइस ऑफ लोकसुराज्य चॅनलवर, जिथे आपण बोलतो लोकांच्या प्रश्नांवर, प्रशासनाच्या दुर्लक्षावर आणि आपल्या हक्कावर. आज आपण बोलणार आहोत पुण्यातील Ramtekdi परिसरातील रस्त्याच्या भयानक अवस्थेबद्दल, जिथे ठेकेदाराच्या आणि महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. Ramtekdi परिसरात PMC व ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे अपघातांची संख्या वाढली असून जी गंभीर समस्या निर्माण झाली आहे, जी नागरिकांच्या सुरक्षेवर आणि वाहतुकीवर थेट परिणाम करत आहे. यामुळे स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत. प्रभाग क्रमांक 24 मध्ये जलनलिकेचे काम अर्धवट टाकून दिल्यामुळे रस्त्यावर खड्डे, राडारोडा आणि अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. या परिसरात विद्यार्थ्यांची मोठी गर्दी असून नागरिकांचे रोजचे जीवन कठीण बनले आहे. Ramtekdi टाकी ते अण्णाभाऊ साठे उद्यानापर्यंत नवीन जलनलिका टाकण्याचे काम काही महिन्यापूर्वी सुरू झाले. जुन्या पाईपलाईन ऐवजी नवीन पाईपलाईन टाकायची होती, पण काय झालं? हे काम अर्धवट सोडण्यात आलं आहे. रस्त्यावर मोठे खड्डे, राडारोडा, वाहतुकीस अडथळा आणि रोज अपघात. नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत आहे. ठेकेदाराच्या नियमभंगाचे मुद्दे: काम वेळेत पूर्ण होणार, पण झालं नाही. फक्त रात्री काम करायचं होतं, पण दिवसभर खोदकाम आणि काम चालू असतं. वाहतूक पोलिसांशी समन्वय आवश्यक असतो, पण काही संपर्क झालाय की नाही हे त्यांनाच ठाऊक. हे काम चालू असताना रहदारीस अडथळा होतो. राडारोडा रस्त्यावर नाही टाकला पाहिजे, परंतु राडारोडा रस्त्यावर टाकला जातो. या संदर्भात लष्कर पाणी पुरवठ्याचे अधिकारी कार्यकारी अभियंता राजेश शिंदे यांनी सांगितले की,
हा अवकाळी पडणारा पाऊस थांबल्यानंतर साधारण 1-2 दिवसामध्येच काम पूर्ण करून घेण्यात येईल. त्या दृष्टीने ठेकेदाराने तयारी केली होती, पण पावसामुळं काम रेंगाळलं आहे. हां, पाऊस थांबला की करून घेऊ.
या परिसरात अंधशाळा आणि शासकीय परीक्षा केंद्रे आहेत. हजारो विद्यार्थ्यांना यामुळे दररोज त्रास सहन करावा लागतो. पावसाळा सुरू झाला आहे आणि ठेकेदार आता जबाबदारी झटकत आहे. हाच का आपल्या शहराचा विकास? नागरिकांचे प्राण धोक्यात घालून काम करायचं. लोकांच्या तक्रारी ऐकूनही पुणे महानगरपालिका गप्प का? या प्रकरणात ठेकेदारांनी पुणे महानगरपालिका अधिकारी दोषी आहेत. अपघात घडल्यास जबाबदार कोण? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव लिहा, हा व्हिडिओ शेअर करा, कारण आवाज उठवल्याशिवाय प्रश्न सुटत नाही.